डेकोरेट केल्यानंतर ना एकदम छान दिसेल. जसं ह्याला पण मी डेकोरेट करणार आहे. हे दिवे काही मी लावणार नाही.
तू तोडलेली कुठे? तू सगळ्यांना तोडून तोडून खातो रियांश तू. ते नको खाऊ, तेलकट आहे.
रियांशचं इथे वॉर्डरोब ऑर्गनायझेशन चालू आहे आणि याबद्दल कायच सांगू मी तुम्हाला. म्हणजे सकाळी उठल्यावर करतो मम्मा, दुपारी करतो ना आरामात, तू झोपली असते तेव्हा संध्याकाळी करतो ना, असं करत करत शेवटी आजचा दिवस उजाडलाच. आता सध्याचे साडेचार वाजले असतील आणि अखेर तो खरोखर कामाला लागला. त्याने आधी सगळे कपडे बाहेर काढलेत आणि मग काय म्हणतो मला की मम्मा मला पण तुझ्यासारखं ते ऑर्गनायझर हवं आहे. त्या त्याला ना ॲक्च्युली इनसाईड कपडे वेगळे ठेवायचे आहेत आणि आउटसाईड कपडे वेगळे ठेवायचे. इनसाईड म्हणजे घरी घालण्याचे वेगळे आणि आउटसाईड म्हणजे त्याचं म्हणणं होतं की असे दोन मला ऑर्गनायझर दे, म्हणजे त्यामध्ये मी एकामध्ये घरी घालण्याचे कपडे ठेवतो आणि दुसऱ्यामध्ये मी सगळे बाहेर घालण्याचे कपडे ठेवतो. आणि मलाही वाटतं की अश्विनलाही पाहिजे आणि त्यालाही पाहिजे, ते कसं मस्त दिसतंय ना आता. तर परत एक सहा सेटचा सेट मी ऑर्डर करते, कारण छान आहे खरंच, ऑर्गनाईज राहतात कपडे. म्हणजे जेवढं मी ऑर ऑब्झर्व केलं, फक्त घरी घालायचे म्हटलं ना की माझा थोडासा गोंधळ होतोय अजूनही. तर आता त्याचं चालू आहे सगळं, कोणते कपडे ठेवायचे, कोणते कपडे देऊन टाकायचे, टाकायचे कोणते, तो पण एकदा ट्राय करून बघत होता की मग एकदा ट्राय करून बघतो. आणि मी ना यावेळी सगळं त्याच्यावरच सोडलं होतं, कारण मला हेच बघायचं आहे. कसं आहे, जेव्हा आपण स्वतः काम करतो ना तेव्हा ते चांगलं मेंटेन करण्याचा आपण प्रयत्नही करतो. जर दुसऱ्यांनी ते काम करून दिलं ना की मग त्याचं तेवढं मेहनत म्हणजे तेवढी त्याची मेहनत किंवा तेवढी त्याची व्हॅल्यू राहत नाही. स्वतः केलं असलं ना की मग आपल्याला वाटतं की हां हे जसंच्या तसं राहिलं पाहिजे, म्हणून सगळ्या गोष्टींना फक्त त्याचा हात लागलाय. पण शेवटी सांगतेच तुम्हाला काय झालं तर. आता त्याला जेवढे ठेवता येतील ना तेवढे सगळे कपडे त्यांनी व्यवस्थित रचून ठेवले. आता बघूया किती दिवस मेंटेन करून राहतो. आता त्यानंतर मला थोडंसं इथे सोफा क्लीन करायचा होता, कारण सोफा इतका विस्कटला होता. आज रियांशचे मित्र दुपारी मूवी बघण्यासाठी आले होते आणि मी त्याला त्याच्यासाठी बोलवायला गेले की इकडे ये, की तुला खालून काटे आहेत का, असं मी त्याला म्हणत होते. पूर्ण सोफा तो बरोबर त्याच जागेवर बसला होता आणि तिथूनच ना पूर्ण सोफा कवर निघालेलं होतं. आणि एकदा का ते बसलं व्यवस्थित आणि निघालं ना की मग त्याला परत टक करणं खूपच अवघड जातं. आणि मी म्हटलं होतं तुम्हाला की मी दिवाळीच्या वेळी काढेल, पण आता ते सेट झालंय आणि आता काही मी काढणार नाही आहे, कारण परत लावायची खूप मेहनत असते. संध्याकाळ झाली, दिवाबत्तीची वेळ झाली आहे, तर चला पटकन दिवे लावून घेते.
सगळीकडे दिवे, बिल्डिंगमधल्या लाइटिंग बघायला किती मस्त वाटतं ना. पण याहीपेक्षा सुंदर माहिती आहे काय आहे गावातलं वातावरण, स्पेशली या सणांच्या दिवसांमध्ये किंवा जे रो हाऊस असतात ना तिथे सगळ्यांच्या अंगणामध्ये मस्त रांगोळ्या काढलेल्या असतात, लाइटिंग लागलेली असते आणि काय मस्त वाटतं. जेव्हा कधी असं जायला मिळतं ना तेव्हा हे सगळं दिसतं, तेव्हा खरंच लहानपणीची आठवण येते. आम्ही सुद्धा रांगोळी काढल्यानंतर पूर्ण लाईनभर फिरायचो, कोणाची रांगोळी मस्त काढली आहे, कोणाची रांगोळी नंबर वन आहे, नंबर टू आहे, असं आम्ही स्वतःच रँकिंग करायचो आणि आपला पहिला नंबर आला पाहिजे अशी कॉम्पिटिशनही असायची. ते दिवस आठवतात, पण आता असं काही बघायला मिळत नाही. आपण बिल्डिंगमधूनच या सगळ्या लाईटिंग्स आणि हे सगळं बघत असतो, पण आता हेच आपलं आयुष्य आहे जे खरंच खूप सुंदर दिसत होतं.
तर आता आहे ना खरंच काम करायची काही इच्छा होत नाही आहे, पण ते असतं ना आपल्या स्त्रियांचं असंच आहे, म्हणजे काम काही होत नाही पण केल्याशिवाय काही राहत नाही, अशातली गत आहे. तर आत्ता ना मला तुमच्याशी साड्या शेअर करायच्या आहे. ऐन वेळेवर साड्यांची ऑर्डर दिली आणि मला माहिती आहे हा व्हिडिओ येईपर्यंत दिवाळी झालेली असेल, कारण मी बिझी असते, मला एडिटिंग करायला वेळ मिळत नाही आणि तुम्ही पण बिझी असाल ना दिवाळीमध्ये, तुमचं पण माझ्यासारखं सगळं चाललेलंच असेल, म्हणून व्हिडिओ थोडेसे लेट येतील, दिवाळीनंतर पहा हवं तर. आणि साड्यांचं असं आहे की घ्यायचं की नाही घ्यायचं, दुकानात जायचं का, हे सगळं कन्फ्युजन होतं. म्हटलं जाऊ दे, दुकानात एवढी रांग आहे आणि आता इतकी गर्दी असते की काय माहिती त्या गर्दीमध्ये व्यवस्थित साडी मिळेल नाही मिळेल, आपल्याला जशी पाहिजे जशी, म्हणजे दाखवण्याचा पण इंटरेस्ट ना खूप कमी होऊन जातो, कारण इतकं प्रेशर असतं त्यांच्यावरही ना. म्हटलं जाऊ दे, ऑनलाईन ऑर्डर केल्यात मी साड्या आणि तुम्हाला दाखवते. पण त्याआधी जे मी डेकोरेटिव्ह सामान ऑर्डर केलं होतं ना, ॲटलिस्ट ते तरी काढून ठेवते. आणि हे जे आहे ना याला सगळ्यात आधी डिक्लटर करते. यावेळच्या साफसफाईत मी खरंच सांगते, यावेळी साफसफाई मी कमी केली पण डिक्लटरिंग मी जास्त केलं आहे. जे जसं की कपड्यांचं म्हणा, भांड्यांचं म्हणा, त्यानंतर जे काही असे आपण अनवॉन्टेड काही कार्डबोर्ड ठेवलेले असतात, काही बॉक्सेस ठेवलेले असतात, बरंच काय काय असते. तर cleaning पेक्षा ना डिक्लटरिंग जर तुम्ही केलं तर ऑर्गनायझिंग करायला, ऑर्गनायझेशन करायला खूप इझी जातं. तर आता हे मला ना ॲक्च्युली बॉक्सेस फेकायचे आहेत, मग म्हटलं आता फेकायचेच आहेत तर आपण हे सगळं काढून घेऊया, म्हणजे ऐन वेळेवर हे पण काढायची गरज पडणार नाही. आणि हे जे आहेत ना बॉक्सेस अनवॉन्ट अनवॉन्टेड ते पण हे होऊन जाईल. आता हे जे दिवे आहेत ना मी तिथे ठेवून देते असे. I hope Riyansh त्याला हात लावणार नाही. आणि उद्याचा दिवस गेला की परवा त्याचं कामच आहे, झालंच तर मी उद्या पण छान असं डेकोरेट करेल त्याला. आता फराळाचं म्हटलं तर माझं फक्त चकली आणि मला एक ना स्वीट बनवायचं आहे, ओल्या नारळाचा किस आहे ना त्याचं आणि मिल्क पावडरचं, ते पण मी तुमच्याशी शेअर करते. पण सगळ्यात आधी आता साड्या तुमच्याशी शेअर करते. साड्या राहूनच गेल्या, मला पण डिसाईड करायचं आहे की त्यातली ठेवायची कुठली आहे, कशी आहे क्वालिटी, ते सगळं तुमच्याशी शेअर करते. आणि मी पण अजूनपर्यंत ओपन केलेल्या नाही आहे, आता तुमच्यासोबत शेअर करतानाच मी बघेल आणि त्यातल्या झालंच ना तर मला खरंच आवडल्या साड्या तर मी जेवढ्या साड्या ऑर्डर केल्या आहेत त्यातल्या मॅक्सिमम ठेवण्याचा प्रयत्न करणारच आहे, कारण वर्षभर होऊन जातं मी काही साड्या घेत नाही. आणि सांग जाऊ द्या आता ते नंतर साड्यांच्या वेळी साड्यांच्या वेळी साड्यांचं बोलूया. आता हे सगळं काढून घेते. हे बघा मस्त छान उद्यासाठी परवासाठी डेकोरेट केल्यानंतर ना एकदम छान दिसेल. जसं ह्याला पण मी डेकोरेट करणार आहे, हे दिवे काही मी लावणार नाही आहे, यात फुलं ठेवील. आणि आत्ता चकल्या करायच्या होत्या पण अश्विन परत वॉकला गेले. माझं असं झालंय की वॉक पण होत नाही आहे, मी घरातल्या घरातच बसून उभी राहून किंवा ही सगळी कामं करून ना मला काही एनर्जी नाही आहे वॉक करायची, त्यामुळे खूप दिवस झाले मी काही वॉकला गेलीच नाही. आणि अश्विन बोलले की मी वॉक करून आलो, जेवल्यानंतर मग आपण चकल्या बनवू. म्हटलं ठीक आहे. यावर यावेळी काय मी प्रत्येक वेळेस अश्विनची हेल्प घेत असते, तशीच यावेळी घेईल.
तर या चार साड्या मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेल्या आहे. आणखी एक आहे ती यायची आहे, पण आज या रिसीव्ह झाल्या तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करते. आणि शिफॉन साडी आहे, त्यानंतर सिल्क ब्लेंड साडी आहे. आता ना मी सगळ्या साड्या ओपन करेल आणि त्याचा व्हॉइस ओव्हरच करते, कारण बाहेर फटाक्यांचा आवाज येतोय आणि तसं जर बोलायला गेलं ना की बापरे म्हणजे आपलं बोलणंच संपत नाही असं होतं. तर मी व्हॉइस ओव्हर करते म्हणजे व्हिडिओ जरा आटोक्यात होईल आणि जेवढं सांगायचं आहे शॉर्टकटमध्ये तेवढं साडीबद्दल सांगते. सो चला एकेका साडीपासून सुरुवात करूया.
तर या सगळ्या साड्या मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेल्या आहेत आणि आता ऑनलाईन शॉपिंग ॲप जे आहे ना तिकडे सगळीकडे ऑफर्स चालू आहे, चांगलं डिस्काउंट मिळतं आहे, सेल्स चालू आहे. तर मला खूप चांगल्या रेंजमध्ये सगळ्या साड्या मिळाल्या. सगळ्यात आधी तर ही बॉलिवूड शिफॉन साडी ही मी घेतली फक्त आठशे नऊ रुपयामध्ये. येस, आणि तिची मूळ किंमत ना काहीतरी दोन की तीन हजार रुपये होती आणि खूप डिस्काउंट मिळाला. सगळ्यात आधी तर रंगाबद्दल सांगते, खूप मस्त गॉर्जियस रॉयल पर्पल शेड आहे. सणासुदीला किंवा पार्टीला एकदम परफेक्ट वाटतो. साडीवर पूर्ण साडीवर छोटे छोटे गोल्डन एम्ब्रॉयडरी डॉट्स आहेत आणि बॉर्डरला देखील ना जरी लेस दिली आहे, त्यामुळे साडीला एकदम रिच लुक येतो. शिफॉन मटेरियल आहे, एकदम हलकी फ्लोई आणि कॅरी करायला एकदम सोपी, म्हणजे दिवसभरही घालता येते, काही भार वाटणार नाही. स्पेशली आता दिवाळीसाठी किंवा एखादं कुठलं फंक्शन असेल, पार्टी असेल तर एकदम परफेक्ट दिसेल. साडीसोबत प्लेन मॅचिंग ब्लाऊज पीसही आला आहे. आता साडीवर बुट्टी वर्क आहे ना, त्यामुळे ब्लाऊज प्लेन असला तरीही चालेल आणि खरंच खूप प्रीमियम दिसते. या किमतीमध्ये खरंच साडी मला खूप परवडली. पार्टीवेअर साड्या जेवढ्या चांगल्या दिसतात ना तेवढ्या आपल्या महाराष्ट्रीयन साडीला तोड नाही आहे, म्हणजे काठपदराची साडी. तर ही आहे दुसरी सिल्क ब्लेंड साडी जी मस्त
निळसर कलरमध्ये आहे, खूप रॉयल दिसते. सोनेरी जरीवर्क, सुंदर बुट्टे आणि बॉर्डरवर मस्त फ्लोरल डिझाईन दिलेली आहे साडीला, त्यामुळे मस्त एक ना क्लासी टच पण मिळतो. आता साडीचं मटेरियल सिल्क ब्लेंड आहे, म्हणजेच सिल्क लुक येतो साडीला थोडासा आणि कॅरी करायला पण खूप हलकी आहे. फक्त यातली मला एकच गोष्ट नाही आवडली, ती म्हणजे बॉर्डर्स. मला मोठ्या बॉर्डर्सच्या साड्या आवडत नाही, स्पेशली ना ज्यांची हाईट कमी असते त्यांनी अशा मोठ्या बॉर्डर्सच्या साड्या नाही घालायला. पण काय होतं, कधी कधी साडीचा रंग इतका मस्त असतो किंवा त्याचं पोत इतकं चांगलं असतं की असं वाटतं की काठं आहेत थो मोठे पण ते व्यवस्थित कॅरी होत आहेत. तर ह्याचंही तसंच आहे, काठं थोडेसे मोठे आहेत, बाकी साडी एकदम बेस्ट आहे. अशा साड्या ना स्पेशली सणासुदीला, एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा लग्नात एकदम परफेक्ट दिसतात. म्हणजे सांगायचं झालं तर ट्रॅडिशनल लुकमध्ये थोडासा रॉयल टच हवं असेल तर ही साडी परफेक्ट आहे. आणि आत्ता सध्या ही आउट ऑफ स्टॉक पण दाखवते, तुम्ही जेव्हा स्टॉकमध्ये येईल तेव्हा घेऊ शकता. ही तिसऱ्या नंबरची एम्ब्रॉयडरी शिफॉन साडी सुंदर गोल्डन पिंक कॉम्बिनेशनमध्ये आहे आणि फक्त बाराशे एकोणपन्नासमध्ये मिळाली. सध्या ऑफर चालू आहे, डिस्काउंट चालू आहे म्हणून थोडी स्वस्त मिळाली. खूप मस्त बॉर्डर आहे आणि पूर्ण साडीवर ना अशी डिझाईन दिलेली आहे. या डिझाईनमुळेच ॲक्च्युली त्याला मस्त लुक येतो आणि कलर कॉम्बिनेशनही एकदम मस्त आहे. अगेन पार्टी वेअरसाठी एखाद्या फंक्शनमध्ये जायचं असेल ना तर सिम्पल पण सगळ्यात उठून दिसणारा कलर म्हणा, कॉम्बिनेशन म्हणा किंवा अशा शिफॉन साडी खरंच खूप छान दिसतात. अगेन शिफॉन मटेरियल आहे त्यामुळे एकदम हलकी, फ्लोई आणि कॅरी करायला एकदम सोपी. ही चौथ्या नंबरची आणि सगळ्यात शेवटची साडी जी एकदम सुंदर आणि रॉयल दिसणारी आहे. मस्त ब्लू कलर आहे. सगळ्यात आधी तर हा ब्लू कलर आ हा इतका मला आवडतो ना, माझ्याकडे कितीतरी कॉम्बिनेशनमध्ये ब्लू कलर्स आहेत. आता साडी जशी दिसायला भारी आहे ना तशी त्याची किंमत एकदम बजेट फ्रेंडली आहे. पाचशे रुपयाच्या आतमधली ही साडी आहे. आता तुम्हीच सांगा, एवढ्या स्वस्त किमतीत एवढी सुंदर साडी कुठे मिळेल काय? कलर बघा, रॉयल ब्लू, गोल्डन बॉर्डर आहेत. लुक तर एकदम फेस्टिव्ह आणि ट्रेडिशनल दोन्ही याला सूट होतो. त्यात सिल्कसारखा ना थोडंसं शायनी मटेरियल पण आहे. ऑफिसमध्ये किंवा साध्या एखाद्या कार्यक्रमाला नेसायची असेल तर ही स्वस्तात मस्त दिसणारी साडी आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा सगळ्या साड्यांना मी ॲफिलिएटमध्ये टाकते, म्हणजे तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही डायरेक्ट क्लिक करून तिथून घेऊ शकता. आता एवढ्या कमी बजेटमध्ये खरंच मला ही साडी खूप आवडली. आता माझं काय झालं होतं ना, एकतर मला साड्या नेसायची सवय नाही आहे, त्यातल्या त्यात मी आधी पण म्हटलं होतं की हे कपड्यांचे जे हॉल व्हिडिओज असतात स्पेशली ना कपड्यांचे, त्याचं खरंच इतकं जास्त काम असतं. मला वाटलं की अर्ध्या तासात माझं होऊन जाईल, पण अक्षरशः इथे पण मला दीड तास लागला. ती साडी परत नेसा, परत दुसरी साडी, आणि हे सगळं करता करताना लास्ट म्हणजे शेवटी असं झालं होतं ना की साडी माझ्याकडून नीट नेसताही येत नव्हती मला. ती चोपून चापून नेसली ना तर आणखी जा-, जास्त चांगली दिसली असती. आता या ज्या शिफॉन मटेरियलमधल्या साड्या आहेत त्या ॲक्च्युली हलक्या आहेत, त्याचं मटेरियल वेगळं असतं, त्यामुळे त्या चोपून बसतातच. पण आपल्या ज्या थोड्या सिल्क ब्लेंड म्हणा किंवा ट्रॅडिशनल साड्या असतात, जर थोडंसं जरी कडक असलं ना तर त्या चोपून चापून बसतात, पण त्या व्यवस्थित नेसता आल्या पाहिजे. तर तसं काहीसं झालं होतं. फायनली मी ते सगळं तिथेच ठेवलं. त्यानंतर स्वयंपाकाला लागले, स्वयंपाक केला आणि रियांशचं जे मी म्हटलं होतं तुम्हाला, त्यांनी एवढे सगळे कपडे ना त्याला घालायचे नाही आहेत असं म्हणून तो सोडून गेला. आणि काही कपडे मला घडीच करता येत नाही मम्मा, ते खूप मोठे मोठे आहेत, ते तू करून ठेव असं म्हटलं. फायनली काय झालं, जेवढं करायचं होतं तेवढंच काम त्यांनी केलं, बाकीचं सगळं हे असं माझ्यावर सोडलं होतं. आता तो बेड आवरला, म्हटलं चला सगळं झालंय तर हा पण बेड आवरून घेऊया. आता या सगळ्या साड्यांवर जे ब्लाऊज मी विअर केलं होतं ना त्या ब्लाऊजची लिंक किंवा ते सुद्धा ब्लाऊज मी टॅग करते. ते गोल्डन मटेरियलमध्ये आहे. इवन पार्टीवेअर साड्यांवर किंवा आपल्या ट्रॅडिशनल साड्यांवरही अगदी परफेक्ट मॅच होतं. आज ठरवलंच होतं की कितीही उशीर झाला तरी चकल्या बनल्याच पाहिजे. फायनली मी दोन कढया ठेवल्या म्हणजे लवकर तळता तळता येतील. आणि अश्विन नेहमीप्रमाणे चकल्या पाडून देत आहेत आणि त्यांचं म्हणणं असतं की चकल्या पाडणं म्हणजे मेहनतीचं काम असतं. मग मी त्यांना म्हटलं की यावेळी मी मेहनतीचं काम करते, तुम्ही सोपं काम करा, म्हणजे चकल्या तळा. पण नाही, मेहनतीचं काम त्यांनाच करायचं होतं. असो, जोक सपाट, माणूस थोडीशी मदत करतोय हेच खूप आहे आणि त्यांनीच स्पेशली यावेळी तरी ना खूप मदत होतेच या दिवाळीच्या पिरियडमध्ये. तर फायनली अशा करत करत आम्ही सगळ्या चकल्या तळून घेतल्या.
मस्त कुरकुरीत चकल्या तयार झाल्या आहे आणि तुम्ही माझ्याकडे बघू नका, चकल्यांकडे बघा, कारण माझी हालत झाली आहे आता, खरंच थकली आहे मी, अवतार झालाय अक्षरशः माझा. हे केल्यानंतर ते करायचं, ते केल्यानंतर ते करायचं, पण फायनली डन. उद्याचा दिवस मी मोकळा ठेवणार आहे. काही व्हिडिओची एडिटिंग करायची आहे तर ती मी करेल आणि उद्या काही करणार नाही. मग परत परवाचा दिवस एक दिवस एकदम हेक्टिक असेल. आणि चकल्या ना सोना तू खूप खाल्ले आहे, प्लीज.
मम्मा, मी एक ते एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तू तोडलेली कुठे? तू सगळ्यांना तोडून तोडून खातो रियांश, तू ते नको खाऊ, तेलकट आहे. तू तोडलेली कुठे? आत्ताच तोडली होती तू.
ते ही आहे. नाही नाही, ही आहे.
हां खा, तेवढी खा, चार पाच चकल्या खाल्ल्या रियांश.
नाही नाही, तोडतो तोडतो तोडतोय.
तर चकलीमध्ये ना नॉर्मल पीठ मी तेच आणत असते, मी काही भाजणी वगैरे तयार करत नाही. तर पण त्या पिठामध्ये पण मी आज ना थोडंसं तांदळाचं पीठ घातलं म्हणून जरा जास्त कुरकुरीत झाल्या आणि थोडीशी मदत मिळाली म्हणून जरा लवकरही झाल्या, तर मस्त झाल्यात. आता सध्या तरी कुरकुरीत लागतायत, काय माहिती जर नरम पडायच्या असेल ना तर दोन तीन दिवसांनी खरं ॲक्च्युली कळतं की नरम पडतायत का. पण असो, आता हे फायनल डन झालं आहे फराळाचं. उद्या फक्त एक स्वीट बनवणार आहे, that's it. आणि चला मग आता मी माझा आवरते, कसा तरी अवतार झालाय माझा, असं वाटलंय असं वाटतंय मला की चेहऱ्यावर पूर्ण तेल बसलंय माझ्या. तर चला व्हिडिओला मी इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय.